मराठा सेवा संघ प्रणित संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर दिनांक 13 जुलै रोजी अक्कलकोट येथे हिंदुत्ववादी संघटनेच्या दीपक काटे व सोबत असलेल्या समूहाने शाईफेक करून मारहाण करण्याचा प्रयत्न केला आहे. या घटनेच्या निषेधार्थ सकल मराठा समाजाच्या वतीने निलंगा येथील उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले आहे. मराठा बहुजन समाजाच्या उन्नतीसाठी आयुष्य खर्ची घालणाऱ्या व्यक्तींवर असा जीवघेणा हल्ला करणाऱ्या लोकांवर कठोर कारवाई करावी व या घटनेतील मुख्य सूत्रधार कोण आहेत याचा शोध घ्यावा, अशी मागणी करण्यात आली आहे. प्रवीण गायकवाड गेली 30 वर्षे झाले मराठा बहुजन समाजाचे प्रबोधन करून शिवराय, शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचारांचा ते महाराष्ट्र तसेच देशभर प्रचार प्रसार करत असतात. मराठा समाजातील ज्येष्ठ अभ्यासक म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. त्यांनी आजपर्यंत हजारो व्याख्याने दिली आहेत, तर शेकडो पुस्तके लिहून बहुजन समाजाचे प्रबोधन केले आहे. शिव, शाहू, फुले, आंबेडकर यांचा सत्य इतिहास जगासमोर त्यांनी आजपर्यंत मांडला आहे. याचाच राग मनात ठेवून प्रतिगामी विचारांच्या लोकांनी त्यांच्यावर भ्याड हल्ला केला असून हा हल्ला पुरोगामी विचारांना छेद देणारा आहे, असे निवेदनात म्हटले आहे. या घटनेमुळे महाराष्ट्रभर शिवप्रेमींनी तीव्र निषेध व्यक्त केला आहे. प्रवीण गायकवाड यांना Z+ सुरक्षा देण्यात यावी, अशी मागणी सुद्धा करण्यात आली आहे. निवेदनावर ईश्वर पाटील, हरिभाऊ सगरे, प्रमोद कदम, विनोद सोनवणे, प्रवीण कदम, विशाल जोळदापके, राजाभाऊ साळुंके, सतीश फट्टे, सचिन पवार, वैभव गोमसाळे, किरण पाटील, धीरज शिंदे, राहुल बिराजदार, DN Baramde, Bhagwan Jadhav, Sanjay Ingale, Madhav Wadekar, Sanjeev Akade, Ritesh Tambole, Sachin Naikwade, Hanumant Gharole, Madhav Gadiwan, Jhating Anna Mhetre, Aparajit Margane, Arjun Jadhav, Prithviraj Jadhav आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! प्रवीण दादा, आप आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
प्रवीण दादा, आप आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं. काल दिनांक 13 जुलै रोजी माननीय प्रवीणदादा गायकवाड, संभाजी ब्रिगेडचे नेते, हे अक्कलकोटला गेले असताना काही मनुवादी लोकांनी, प्रतिगामी विचाराच्या लोकांनी, हिंदुत्ववादी संघटनेच्या लोकांनी माननीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जीवघेणा हल्ला केलेला आहे. तर हे का होत आहे? तर ही सत्ता ज्या दिवशी भाजपची या महाराष्ट्रामध्ये चालू झाली तेव्हापासून पुरोगामी विचारांचे जे काही आपले प्रबोधनकार आहेत त्यांच्यावर असे हल्ले अनेक वेळा होत आहेत आणि ह्या हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी आम्ही सकल मराठा समाज असेल, संभाजी ब्रिगेड असेल, मराठा सेवा संघ असेल, इतर ज्या बी काही मराठ्याच्या संघटना आहेत, या सगळ्या संघटना आम्ही प्रवीणदादा गायकवाड यांच्या पाठीशी आहोत. पण एक सांगू इच्छितो की पुरोगामी चळवळीमध्ये आयुष्य खर्ची घालणाऱ्या प्रवीणदादा गायकवाडांसारख्या एका निष्कलंक माणसावरती असा भ्याड हल्ला होणं म्हणजे ही महाराष्ट्राच्या पुरोगामी विचाराचा खात्मा केल्यासारखी ही घटना घडलेली आहे. याचा आम्ही सर्व सकल मराठा बांधवांच्या वतीनं तीव्र निषेध व्यक्त करतो. येणाऱ्या काळामध्ये अशा घटना जर घडत असतील तर या महाराष्ट्रामध्ये एकाही भाजपच्या नेत्याला आम्ही रस्त्याने फिरू देणार नाही, हा आमचा इशारा आहे.
मुळात
संभाजी ब्रिगेडचे आमचे नेते प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो हल्ला झालेला आहे त्याचा तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी आम्ही सकळ मराठा समाज, मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, संभाजी सेना, छावा या सगळ्या सामाजिक संघटनेच्या वतीनं या ठिकाणी निषेध केलेला आहे. मुळात 2014 ते 19 हा कार्यकाळ जर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना पाहिला तर डॉक्टर नरेंद्र दाभोळकर, पानसरे, कलबुर्गी या गौरी लंकेश या सर्व विचारवंताचा खून याच महाराष्ट्राच्या मातीनं पाहिलेला आहे. त्याच पद्धतीनं सन्माननीय प्रवीणदादा गायकवाड यांचाही खून करण्याचा काल जो कट होता तो कट काल थोडक्यामध्ये वाचला आणि येणाऱ्या काळामध्ये या कटामध्ये जे जे कोण दोषी आहेत किंवा याचे सूत्रधार आहेत त्यामध्ये मुख्यमंत्री, गृहकलह, गृहराज्यमंत्री हे जे काही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत यांनी तात्काळ त्या गुन्हेगाराला अटक केली पाहिजे आणि त्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून SIT स्थापन केली पाहिजे असं या ठिकाणी आमचं मत आहे. आणि जर असं नाही झालं तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही कुठल्याही भारतीय जनता पार्टीच्या मंत्र्याला रस्त्यावर फिरू देणार नाही, हे मी या ठिकाणी जबाबदारीने सांगतोय.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.